नमस्कार. नवरात्री सुरू आहे. आपल्या नात्यांमध्ये, कुटुंबामध्ये, एकमेकांच्या रिलेशनमध्ये जर गोडवा आपल्याला टिकवायचा असेल तर या नवरात्रीत या गाण्याच्या काही ओळी ज्या आत्ता स्मरतायत त्या आपण समजून घेऊयात. घटाघटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, तुझ्या विणा ते कोणा नकळे. घटाघटांचे रूप आगळे. घट बसतायत ना नवरात्रीत, प्रत्येक घरातला घट वेगळ्या पद्धतीने बसला आहे. मनुष्याचा देह आहे घटच आहे ना, तोही प्रत्येक देह वेगळ्या पद्धतीचा आहे. प्रत्येक संस्कार, बुद्धिमत्ता, गुणवत्ता वेगवेगळ्या पद्धतीची आहे. मग एकाच घरामध्ये, एकाच समाजामध्ये, एकाच राष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घट आहेत. तुझ्या विणा ते, आजच्या नवरात्रीत देवीला म्हणून तुझ्याशिवाय कोणाला कळणार आहे ती काय लीला चालली आहे ती. मग अशा प्रसंगी फक्त हे घट वेगळे वेगळे आहेत, प्रत्येकाचं दैव वेगळं वेगळं आहे. मला फक्त माझं कर्म उत्तम करायचे, जे तुझ्या कृपेने मिळालेले आहे ते उत्तम कर्म करायचे आणि ही सगळी सेवा, सगळे भाव, सगळं कर्म तुझ्या चरणी मला अर्पित करायचे आणि अहंकार मुक्त होऊन तुझ्या विणा ते कोणा न कळे. हा खेळ सगळा ब्रह्मांडाचा जो आहे तो कोणाचा चाललाय याचं स्मरण करायचंय, स्वतःचा शोध घ्यायचा आहे आणि हा आत्मिक शोध घेणं, स्वतःचा शोध घेणं, आत्मबोध होणं हेच तर उपवास देवीच्या जवळ बसून करायची साधना आहे. बस या नवरात्रीमध्ये हीच साधना सर्वांची फळाला येवो आणि स्वतःचा त्या शक्तीचा शोध लागून ती शिवाची मौन शून्य अवस्था सगळ्यांच्या जीवनात आनंद देवो ही प्रार्थना. पुनश्च नवरात्रीच्या शुभेच्छा.